हे सृष्टीच्या निर्मात्या, नको तुझा घोडा, नको तुझी गाडी, नको तुझा चिरेबंदी वाडा, नको तुझे अंबर तारकांचे झुंबर, फक्त दोन वेळेच्या अन्नाचे चार घास दे आणि शक्यच असेल तर रात्रीच्या मुक्कामाला एक छप्पर दे, एक छप्पर दे. प्रख्यात कवी माधव सरकुंडे यांची ही कविता खरं तर ही कविता नसून चौफेर उद्ध्वस्त झालेल्या माणसांची आर्त हाक आहे. आणि ही आर्त हाक ऐकली असेल वेड्यांसाठी वेड्या झालेल्या एका ध्येय वेड्या तरुणाने. आणि या तरुणाचं नाव आहे संदीप बाबाराव शिंदे. व्याधी आणि व्यथा यांचा संयोग झालेली माणसं म्हणजे मनोरुग्ण. आपण त्यांच्याकडे कायम तुच्छतेने, हेटाळणीने बघत आलेलो आहोत. खरं तर यांचं जीवन म्हणजे एक अंधारी गुहाच असते. मात्र संदीप शिंदे नावाचा अवलिया सेवेची मशाल घेऊन या मनोरुग्णांच्या अंधाऱ्या गुहेत शिरतो. अशा अनामांच्या भटकंतीला निवारा, पोटाला अन्न आणि योग्य उपचार मिळवून देण्याचा प्रयत्न करतो.
मोदा या गावामध्ये त्या बसस्टँडवर ही महिला अत्यंत वाईट अवस्थेमध्ये पडून होती. अशा अवस्थेमध्ये हिला त्या ठिकाणावरून येथे नंददीप येथे आणलं आणि तिचे केस कर्तन करण्यात आले आणि तिच्या डोक्यामध्ये असलेली मोठी जखम, त्या जखमेचं ड्रेसिंग करून मलमपट्टी करण्यात आली आणि आंघोळ करून तिला नीटनेटके कपडे नेसून देण्यात आले.
अर्थातच त्याच्या मदतीला समर्थपणे साथ देते त्याची सहचारिणी सौ नंदिनी संदीप शिंदे. आणि यासाठी त्यांनी स्थापन केली Nandadip Foundation. खरं तर ही एक संस्था, परंतु ही संस्था नसून यांचा स्वर्गच आहे.
होय, यांच्यासाठी ही संस्था स्वर्गच ठरली आहे, कारण या रुग्णांची कित्येक महिन्यांपासून अंघोळ नसते की केसांना कंगवा नसतो.
रोडच्या मध्ये मधामध्ये येऊन हा ही खूप जोरजोरात ओरडायची, खूप अशी लंबी जीभ काढायची आणि प्रत्येक वाहनाला अडवायची. अशा अवस्थेमध्ये बबिताताई रस्त्यानी त्याला बबिताताईला खूप लोक घाबरायचे आणि डॉक्टर मानसोपचार तज्ज्ञाच्या उपचाराने आज बबिताताई पूर्णपणे बरी झालेली आहे. आणि दररोज सगळं साफसफाईचं आमच्या निवारा केंद्राच्या साफसफाईचं कामही बबिताताई क पूर्ण करते.
अवहेरलेल्या मनकवड्यांची व्यथाच संदीपची जीवनगाथा बनण्याचा हा आरंभ होता. कुणालाही किळस वाटावा असा हा प्रकार, मात्र संदीप कोणतीही पर्वा न करता त्यांना बेघर निवारा केंद्रावर आणतो. कालपर्यंत अक्षरशः मरणप्राय जीवन जगत असलेल्या या शेकडो मनोरुग्णांचा जणू पुनर्जन्मच होतो.
गेल्या दोन वर्षाआधी सीमाताई अमरावती ते नेर रोडवर अशा कंडिशनमध्ये सीमाताईचे मळलेले अंगावरचे कपडे आणि वाळलेले केस आणि अशा अवस्थेमध्ये सीमाताई रोडवर फिर फिरायची. सीमाताईला नेर पोलीस स्टेशनमार्फत Nandadip Foundation येथे दाखल करण्यात आलं. सीमाताई लवकरच बरी झाली.
म मी दोन वर्षापूर्वी पूर्णपणे आजारी होती आणि मा माझी परी अवस्था ठीक नव्हती. परंतु ज जेव्हापासून मला औषधं वगैरे सर्वांचं प्रेम मिळत गेलं, तसतसं मला त्यांच्याबद्दल आपुलकी निर्माण झाली. Sant Gadge Baba and Tukdoji Baba, they are my both are my ideal persons. I learn through them how to become happy in life.
हा वाल्मिक गोरे आहे, बी इलेक्ट्रिकल इंजिनियर झालेला आहे, परंतु याला पगार नोकरी लागली होती, परंतु याला पगार जास्त पाहिजे असल्यामुळे हा नोकरी सोडून आला आणि जास्त पगारासाठी तो इकडे आला आणि गावाकडे आल्यानंतर त्याला रिकामा राहिला तो काही दिवस आणि नोकरी लागली नाही. शेवटी त्याचं मानसिक संतुलन ढासळलं आणि तो रस्त्यावर आला. एका नाल्यामध्ये तो आम्हाला शिरपूर या गावामध्ये सापडला. अत्यंत वाईट परिस्थिती होती आणि त्या ठिकाणावरून आम्ही त्याला ते आणलं, त्याची आंघोळ पाणी कटिंग करून दिली आणि तो बोलायला लागला.
Valmik Prakash Gore, B E Mechanical from Pune University.
या बेघर महिला प्रभूजींच्या हातामध्ये शंभरपेक्षा जास्त विविध प्रकारचे कडे आढळून आले आणि ते काढण्यासाठी आम्हाला कटर मशीनचा वापर करावा लागला.
संदीप या मनस्वी लोकांना मनोरुग्ण न म्हणता प्रभूजी म्हणतो. त्यांची सेवा हीच प्रभूची सेवा असा त्याचा स्वामी विवेकानंदांच्या प्रमाणे विश्वास आहे. यवतमाळ शहरात तो कुटुंबाचा पारंपरिक व्यवसाय करण्यास अठरा वर्षांपूर्वी आला. सलूनचं दुकान सांभाळत त्याची प्रभूजी सेवा सुरूच होती. नंदनवन फुलवण्याआधी काट्यांचा रस्ता पार करावा लागतो. तो या जोडप्याने पापणीत पाणी आणि दृष्टीत स्वप्नांची गाणी घेऊन पार करणे सुरू ठेवले आहे.
काऊन राहतो तू? झोपायला जागा तर नाही राजा याच्यात.
झोपतो मी कसं बी, काय करावं मग?
बरं, इकडे
तुले घरी नेतो जेवण करासाठी.
नाही जी, नाही जी, माय खोपडी मी सोडून नाही येत.
समोर ये. या.
नाही जी, मला इथंच राहायचंय जी, इथंच राहायचंय मला.
हां हां हो, इथं इथंच राहा, इथं राहा. मागे सर.
आज नंददीपच्या छायेत एकशे पस्तीसच्या वर रुग्णांची सेवा सुरू आहे. या केंद्रांमध्ये आतापर्यंत सहाशे शहाऐंशी मनोरुग्ण दाखल करण्यात आले होते. त्यापैकी पाचशे छप्पन्न व्यक्तींना दुरुस्त करून आपापल्या घरी त्यांचे पुनर्वसन करण्यात आले आहे.
वा वा.
मेरा पापा मिल गए, बस यही है, लेकिन आप लोग भगवान है।
संदीपच्या या सेवा कार्याला असंख्य यवतमाळकरांनी वेळोवेळी मदतीचा हात देऊन आम्ही तुझ्या सोबत आहोत याची ग्वाही दिली आहे.
एक दो तीन, एक दो तीन, तीन चार.
संत गाडगे बाबा म्हणतात त्याचप्रमाणे संदीप नंदिनी भुकेल्यांना अन्न देत आहेत, बेघरांना आसरा देत आहेत, उघड्या नागड्यांना वस्त्र देत आहेत.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव अंतरात नांदे, देव दाही दिशी होंदे, देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी, देव शोधूनिया पाही, देव सर्वाभूता ठाई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.
देव मूर्तीत नामा.
हे सेवाव्रती संदीप आणि नंदिनी आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणाऱ्या तमाम सेवाभावी लोकांनाही त्रिवार सॅल्यूट, त्रिवार सॅल्यूट.